शिवसेने वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून आज प्रभाग क्रमांक सतरामध्ये अडवली ढोकली, गोलवली, पिसवली, देशमुखमध्ये कल्याण लोकसभेचे लोकप्रिय खासदार तसेच कल्याण ग्रामीणचे आपले लोकप्रिय आमदार साहेब राजेशजी मोरे साहेब यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात इथं आरोग्य शिबिरास लोकांची गर्दी झालेली आहे. आणि या गर्दीमुळे लोक आज सकाळी दहा वाजल्यापासून तर दुपारी तर तीन वाजून गेले तरी लोकांची गर्दी काही कमी होत नाही. कारण की आज या आडू लोकलीमध्ये प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात शिवसेनेच्या माध्यमातून असो या दुसऱ्या कोणाच्या माध्यमातून असो, पण आम्ही शिवसेना ही तळागाळात काम करते आणि काम करत असताना लोकांचा या प्रतिसाद मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून ही गर्दी एकदम अफाट गर्दी आहे. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष यांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच कल्याण लोकसभेचे लोकप्रिय खासदार साहेब डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच या कल्याण ग्रामीणचे आमदार राजेशजी मोरे साहेब यांचे मनापासून आभार मानतो. त्यांनी मला इथे शिबिर करण्यास मदत केली आणि या शिबिराचं आयोजन करण्यास मला सहकार्य केलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद करतो.